काँग्रेस पक्षाच्या हस्तक्षेपामुळे फसवणूक झालेल्या विद्यार्थ्यांचे खाते गोठवले. शहरातील काही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आर्थिक आमिष दाखवून फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आरोपींनी विद्यार्थ्यांना बँकेत नवी खाते उघडण्यास प्रवृत्त करून त्यात दहा हजार रुपये जमा करण्यास भाग पाडले. विशेष म्हणजे खाते उघडताना संबंधितांनी खाते सुरू झाल्यानंतर केवळ एका महिन्यात या खात्यात लाखो रुपयांची उलाढाल सुरू झाली. या संशयास्पद व्यवहाराचा सुगावा लागल्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्राच्या प्रशासनाने तात्काळ चौकशी सुरू केली. चौकशीत विद्यार्थी हे फक्त शिक्षण घेत असून त्यांचा कोणताही व्यवसाय नसल्याचे स्पष्ट झाले. तरीही बँकेचे समाधान न झाल्यामुळे विद्यार्थी अडचणीत आले. या परिस्थितीत पीडित विद्यार्थ्यांनी काँग्रेस पक्षाचे नेते शैलेंद्रदादा पाटील यांची भेट घेऊन संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली. आज सकाळी सुमारे साडे अकरा वाजता काँग्रेसचे शहर अध्यक्ष कैलासबापू देशमुख, शैलेंद्रदादा पाटील आणि प्रकाश शेगोकार यांनी बँक ऑफ महाराष्ट्राचे व्यवस्थापक मयूर बेंदरकर यांची भेट घेतली. काँग्रेस नेत्यांच्या पाठपुरवठ्यामुळे बँक प्रशासनाने सर्व संशयित खाती गोठवली असून विद्यार्थ्यांना होणारा पुढील त्रास टळला आहे. या प्रकरणी पुढील चौकशी सुरू असून आरोपींपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न वेगाने सुरू आहेत. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
मला तर असं वाटतं की एक दहा लोक आज आमच्यासमोर आलेले आहेत, पण हा आकडा पन्नास लोक तर शंभर लोकांपर्यंत सुद्धा होऊ शकेल, परंतु असं वाटतं हा आकडा कमी राहावा. आपण पत्रकारांना सुद्धा आम्ही आवाहन करतो आहे, मीडियाला सुद्धा आवाहन करतो आहे की आपण आपल्या पद्धतीने सुद्धा आपण जर हे आवाहन केलं तर आमच्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीने हे युवकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचू शकाल आणि लवकरात लवकर त्यांचंसुद्धा या पद्धतीनं अपयश होणार नाही याची आपण सुद्धा काळजी घेऊया.